आजचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा मला. मी कामावून आलो होतो आणि हातपाय वगैरे पण नाही धुतले, म्हटलं चला कामाची सुट्टी झाली तुम्हाला दाखवतो. तर कसा वाटला नजारा नक्कीच कमेंट करून सांगा. बघू शकताय खूप सुंदर असा नजारा आहे इथे. समुंदर आहे सगळा. समुद्राच्या किनारी असे मस्तपैकी बनवलेलं आहे बसण्यासाठी उठण्यासाठी. पण हल्ली पाऊस येतोय आता सध्या, बरोबर दिसते की नाही मला माहिती नाही, आपला एवढा काही कॅमेरा खास नाही, पण भरपूर इथे असे लोक आलेले आहेत. तुम्हाला मी आता दाखवतो समुद्राजवळ जाऊन कसं आहे, नक्कीच कमेंट करून सांगा मला. खूप छान आहे, खूप छान आहे वातावरण. तुम्हाला आता जवळ गेल्यावर नक्की दाखवतो बसण्यासाठी किंवा आता सध्या सगळं बसण्यासाठी एकदम मस्त झालेलं आहे. रेती बंदर असं याचं नाव आहे, ज्याला कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंट करा. तर बघू शकताय खूप सुंदर असं हे सुंदरही म्हणतात. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा नक्की. क्लिअर दिसते का नाही मला माहिती नाही, आपला कॅमेरा थोडा हे झाला असेल कामामध्ये, कारण की काम चालू होतं माझ्या बाजूला. सुंदर, खूप सुंदर वाटतं इथं, असं एकदम मस्त वाटतंय, एकदम छान दिसतंय सगळं. सर्वजण इथं बसायला येतात, कोणी व्हिडिओ वगैरे काढते ज्यांना आवडतं ते. पाठीमागं असं डोंगर आहे मस्तपैकी, हे बघा. सगळेजण असे इथे फिरायला येतात, एकदम मस्त वाटतंय. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. आजूबाजूला पूर्ण हिरवंगार असा नजारा आहे, सगळं बसायला बनवलेलं आहे सो टोटल. हे ला ला ला. जण असे इथं फिरण्यासाठी आलेले आहेत. एक यूट्यूब मागं ते बघा, त्यांचा व्हिडिओ चालू आहे पाठीमागं त्या साईडला, त्या समुद्र वगैरे दाखवतात, त्यांचा पण व्हिडिओ चालू आहे. तर चला आपण बी भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.